आपण तुळजापूर येथील पापनाश तीर्थक्षेत्र या प्रवेशद्वारातून आतमध्ये जात आहोत. अतिशय हिरवगार निसर्गरम्य वातावरणातून पायऱ्यातून खाली जात असताना पाहायला मिळते. पापनाश तीर्थक्षेत्र तुळजापूर. श्री इंद्रवरदायिनी देवी मंदिर च्या परिसरात आपण खाली पायऱ्या उतरून जात आहोत. श्री पापनाश तीर्थ तुळजापूर खाली जात असताना पायऱ्या वरून आपण आता पापनाश तीर्थक्षेत्र याच्या गेट जवळ म्हणजे प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. आपण श्री इंद्रवरदायिनी क्षेत्र श्री इंद्रवरदायिनी देवी मंदिर च्या गे प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. प्रवेशद्वारातून आतमध्ये जात असताना शंकराचे मंदिर पुरातन काळातून बांधलेले हे पापनाश कुंड. या कुंडामध्ये आंघोळ केल्याने आपले सर्व पाप धुतले जातात. आज तो कुंड ज्याच्यामध्ये आंघोळ केल्याने मानवाचे सर्व पाप धुतले जातात. आता आपण देवीच्या मंदिरात पापनाश देवी इंद्रवरदायिनी देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. देवीचे स्वरूप अतिशय सुंदर असे. देवीला प्रणाम.